नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती मंडळातर्फे पोलीस आयुक्त एस राजकुमार व महानगरपालिका आयुक्त यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यावेळी मध्यवर्तीचे विश्वस्त पदाधिकारी व महोत्सव समिती पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.